आज <clears throat> दिंडीचा लोणेन येथे मुक्कामी हेमंत ठाकूर नेरुलगाव यांची पंगत आहे. आणि पंगत, आजची पंगत श्रीखंडपुरी. आजच्या पंगतीचा बेत श्रीखंडपुरी आणि इतर काही पदार्थ बनवतील. उत्कृष्ट अशी पंगत दिलेली आहे. आणि आपली महिला मंडळ सर्व काम करत आहे, काही ना काही काम करत आहे. आणि आपले ड्रायव्हर संजय मुळे हेही आपलं रोज नित्यनेमानं दिंडीत आवर्जून काम करत आहे, आताही करत आहे आणि पुढे करणार. खूप चांगले ड्रायव्हर आपल्याला लाभलेले आहेत. कुठल्याही कामाला नाही म्हणत नाही. आणि हा हा धर्मा म्हात्रे <clears throat> गावकऱ्याची पंगत असून गावकऱ्याला साथ देत नाही. किती दुर्भाग्य आपलं, किती दुर्भाग्य आपलं. गावकऱ्याची पंगत आहे, पण त्यांचं काही योगदान दिसत नाही मला. बघू आता काय करतात ते, पुढे काय करतात ते पाहू, मदत करतात की नाही. काय नुसते डोक्याला हात फिरवतात, लुंगीवर इकडे तिकडे फिरत आहेत. चोपदार आपले <clears throat> नियम विसरलेले आहेत, तेव्हा त्यांना त्यांचे नियम आपल्याला समजून द्यायचं आहे. तेव्हा चोपदार साहेब, आपणच सर्वांना सांगावे, चला हरिपाठाला. तेव्हा हे चोपदाराचंच काम आहे. चला जा, चला जा. मग आम्ही फक्त ऑर्डरच देणार, करणार तुम्ही. <clears throat> जा ए. ओ ओ धर्मा बाबू म्हात्रे, जा ना, आवाज तर दे, आवाज दे सर्वांना. हरिपाठाला चला. आपल्या शेजारी माझ्या मित्राची दिंडी आहे. इगतपुरीला आम्ही संघ होतो शिकण्यासाठी. बरं आहे. आता बघूया शेजारच्या दिंडीमध्ये रोडग्याचा बेत चालू आहे. आता रोडगे कसे असतात ते आपण पाहूया.
हे रोडगे ना, रोडगे म्हणतात ना याला?
नाही, बट्टी.
बट्टे.
डाळ बट्टी.
डाळ बट्टे म्हणतात त्याला.
करा चालू हळूहळू.
आता आपल्या हरिपाठाची तयारी होत आहे. हे आपले मृदुंगाचार्य तेजस मडवी खारबावकर.
आपला नमस्कार.
जातात तयारीला लाग आता. चला भगीरथ महाराज, चला तयारी करा, तयारी करा, तयारी करा, हरिपाठाची तयारी करा.
हरिपाठाची तयारी होत आहे, तरी सर्व वारकरी, टाळकरी, मारकरी, विनेकरी, जेवण पारकरी सगळ्यांनी चला.
बघ माईक बसून बघ, नाही बसला तर नवीन टाकू आपण. एक इकडे, इकडे तोंड कर, इकडे इकडे तोंड कर, त्याचं पण इकडे तोंड कर. हा असा बस बसते ना मला.